मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ उडालेली आहे. ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री jaykumar gore यांच्यावर एक महिलेने थेट विनयभंगाचा आरोप केला आहे. ते आरोप समोर येताच संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे आणि राजकीय वातावरण तापलंय. विशेष म्हणजे या आरोपांची माहिती शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी दिली. त्यानंतर विरोधकांनी गोरेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू केली. आजच्या या सविस्तर विश्लेषणात आपण समजून घेणार आहोत की नक्की हे प्रकरण आहे काय, विरोधक काय म्हणतात, jaykumar gore यांची बाजू काय आहे आणि या प्रकरणाचे भविष्यात काय परिणाम होऊ शकतात. म्हणूनच या संपूर्ण प्रकरणामागची खरी पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी गीतांजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, हे तसं बघायला गेलं तर प्रकरण 2017 साली झालं आहे. jaykumar gore यांच्यावर एका महिलेनं गंभीर आरोप केले होते. महिलेच्या म्हणण्यानुसार गोरे यांनी तिचा विनयभंग केला आणि तिला नग्न फोटो पाठवले. त्यानंतर या प्रकरणाची चौकशी झाली आणि 2019 मध्ये न्यायालयाने jaykumar gore यांना निर्दोष मुक्त केले. त्यामुळे हे प्रकरण थांबलं असं वाटत असतानाच पुन्हा एकदा sanjay raut यांनी हे प्रकरण चर्चेत आणलं. राऊतांच्या म्हणण्यानुसार मंत्रिपद मिळाल्यानंतर jaykumar gore यांनी पुन्हा त्या महिलेला छळ सुरू केला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता एक नवीन वळण आलं आहे. आता यावर jaykumar gore यांनी काय उत्तर दिलंय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. गोरे यांनी स्पष्टपणे सांगितलं की 2017 मध्ये माझ्यावर खटला दाखल झाला होता. 2 वर्षानंतर 2019 मध्ये न्यायालयाने मला निर्दोष मुक्त केले. न्यायालयाच्या आदेशानुसार या प्रकरणातील सर्व पुरावे नष्ट करण्यात आले होते. त्यामुळे हे प्रकरण पूर्णपणे संपलेलं होतं. आता नवीन आरोप करून माझी आणि सरकारची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांनी असेही म्हटले की sanjay raut आणि रोहित पवार यांनी केलेले हे आरोप चुकीचे असून त्यांनी सभागृहात हक्कभंगाचा प्रस्ताव मांडला आहे. मंडळी, या आरोपानंतर विरोधकांनी jaykumar गोरेंच्या राजीनाम्याची मागणी जोरात लावून धरली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं की अशा गंभीर आरोपांमुळे मंत्रिमंडळाची प्रतिमा मलिन होते. त्यामुळे jaykumar गोरेंनी तत्काळ राजीनामा द्यावा. त्यांच्या या मागणीला काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटानेही पाठिंबा दिला आहे. यामुळे राज्यात सरकारसमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. कारण जर मंत्रिमंडळातील एका मंत्र्यावर असे गंभीर आरोप झाले असतील तर त्यावर कारवाई करण्यात हवी अशी जनतेची मागणी आहे. दरम्यान jaykumar gore यांनी थेट आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी sanjay raut आणि रोहित पवार यांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव विधानसभेत मांडला आहे. गोरे म्हणाले की हे आरोप पूर्णपणे खोटे आहेत. sanjay raut आणि रोहित पवार यांनी माझ्यावर खोटे आरोप करून माझी आणि संपूर्ण सभागृहाची बदनामी केली आहे. त्यामुळे या दोघांविरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव मांडला जात आहे. यामुळे आता राजकारण आणखी तापण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आरोप करणाऱ्या महिलेचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. महिलेने म्हटले की jaykumar gore यांनी मला आणि माझ्या आईला शिव्या दिल्या होत्या. त्यांनी मला अश्लील फोटो पाठवले होते. यामुळे मी तक्रार दिली होती. मात्र आता मी पुन्हा मानसिक त्रास सहन करत आहे.
महिलेच्या या विधानामुळे गोरेंवरील आरोप अधिक गंभीर झाले आहेत. मात्र 2019 साली निर्दोष मुक्तता होऊनही jaykumar gore यांच्यावरील हे आरोप कुठेतरी राजकीय सूडबुद्धीतून केले जात आहेत अशी शक्यता आहे. कारण धनंजय मुंडे यांचा राजीनामा कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंवरील राजीनाम्याची टांगती तलवार आणि त्यानंतर jaykumar gore यांच्यावर होत असणारे विरोधकांचे आरोप हे कुठेतरी महायुतीला कुठल्याही प्रकारे सत्तेतून पायउतार करण्यासाठीचे प्रयत्न सुरू असू शकतात, हेच यातून दिसून येतंय. दरम्यान ग्रामविकास आणि पंचायती राज मंत्री jaykumar gore यांच्यावर विनयभंगाचा आरोप करणाऱ्या महिलेला पोलिसांनी दरम्यान ग्रामविकास आणि पंचायती राज मंत्री jaykumar gore यांच्यावर विनयभंगाचा आरोप करणाऱ्या महिलेला पोलिसांनी खंडणीच्या आरोपाखाली अटक केली आहे. पोलिसांनी शुक्रवारी अटकेला दुजोरा दिला. या महिलेला सातारा येथून अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेली महिला jaykumar gore यांच्याकडून 3 कोटी रुपयांची मागणी करत होती. मागणी पूर्ण केली तर आरोप करायचे थांबवेल असं महिलेने सांगितल्याची माहिती आहे. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून तिला 1 कोटी रुपये घेताना रंगेहात पकडले. सध्या महिलेची चौकशी सुरू आहे. पोलिसांनी मात्र या महिलेची ओळख उघड केलेली नाही. एकूणच काहीही असलं तरी विरोधकांनी आरोप करायचे थांबवले नाही. आता पुढे काय होणार? jaykumar gore यांना राजीनामा द्यावा लागेल का? सरकार यावर काय भूमिका घेणार आणि विरोधक याला पुढे किती लांब नेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, गोरेंनी राजीनामा द्यावा का, की हे राजकीय डावपेच आहेत? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.